परवा बोलले, आमचा संघ बघितलाय, आता जंग बघा. आता जंग म्हणजे धाडशी जरा बोलणं झालं. मला त्यांना विचारायचं आहे, तुमचा जंग म्हणजे नेमका काय? कमरेला बंदूक लावून फिरलं म्हणजे काय खूप धाडशी झालं असं तुम्हाला वाटतंय का? सुमनताईंसारख्या महिलेला कार्यालयात कोंडून बाहेरनं दगड टाकणं म्हणजे तुम्हाला काय धाडस वाटतंय का? ही तुमची मर्दानगी म्हणायचं का? तुमच्या जंगाला आम्ही घाबरत नाही. ही दादागिरी तुमची आम्ही तासगावात येऊन मोडणार. सांगलीपर्यंत तुमची आता चालायची नाही. वसंतदादांच्या जिल्ह्यात दादागिरी फक्त वसंतदादांच्या प्रेमाचीच चालते. ही सांगलीची जनता तुम्हाला आता दाखवल्याशिवाय राहणार नाही. मला एक साहेब कळलं नाही, मला खूप काळजी वाटायची, मला आपलं हाऊस आहे राजकारणाची, म्हटलं मला तिकीट कोणतरी देईल, पण या काय तिकिटासाठी मला जे झगडावं लागले ते न सांगण्यासारखं झालं. मी व्यासपीठावरती सर्वांना झाडीचा शुक्राचार्य म्हटलो होतो, असं दोन मिनिटं समजा, कारण मला नेमकं कळना की मला एवढा विरोध का आणि खासदार एवढं मला का घाबरते हे मला आजपर्यंत कळत नव्हतं. विशाल पाटलाला उमेदवारी मिळू नये ह्यासाठी त्यांनी सांगली जिल्ह्यातले नव्हे तर भारतातल्या प्रत्येक महाराजाकडे जाऊन पाय धरून आले. मात्र वसंतदादांवर प्रेम करणारे एक महाराज राजू शेट्टी त्यांच्याकडे जायचे ते राहिले आणि म्हणून शेट्टी साहेबांनी मला या ठिकाणी उमेदवारी दिली. पण विशालला काय विरोध मला कळत नाही. हे पत्रकार बसले तर साहेब यांनीच मला बाद केले, उगीच माझ्याबद्दल काय बी सांगतात. काल एकटा सांगत होता, विशाल पाटील तुम्हाला लोक नको म्हणतात, तुम्ही जयंत पाटलांसारखी धूर्त आहात, आबांसारखं भाषण करतात, कदम साहेबांसारखे धडाके मारतात. आता तशी माझी काही परिस्थिती नाही, त्यामुळे मी माझी माघार घेतो. मी साधा भोळा माणूस आहे. वसंत दादांचं रक्त थोडंफार असल्यामुळे अधून मधून माझ्या जरा अंगात येते दादांचं, म्हणून बोलतो. माझ्या आडवं येऊ नका, ही मला भाजपच्या लोकांना विनंती आहे.